बाळांनो, स्क्रीनवर तुम्हाला काही अंक दिसत आहेत, पण लक्षात ठेव, तुझे कर्म चांगले असतील म्हणूनच तुझ्यापर्यंत हे दिव्य अंक आले आहेत. आज तुझ्यासमोर फक्त दोन अंक उभे आहेत, 111 आणि 555. हे आकडे साधे नाहीत. हे आहेत तुमच्या भविष्यासाठी विश्वाने दिलेली गुप्तचिन्ह असे समजले तरी हरकत नाही. ही आपल्या स्वामींचीच कृपा आहे, जे सतत आपल्यासोबत असतात. वाट चुकली तर मार्ग दाखवतात, चांगल्या कर्मांची फळ देतात. चला तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया स्वामी आपल्यासाठी काय दिव्य संदेश देतात. आता तुम्हाला ठरवायचं आहे, तुमचा नंबर कोणता आहे, 111 की 555? कारण तुम्ही निवडलेला नंबर तुमच्यासाठी स्वामी समर्थांचा खास संदेश घेऊन आला आहे. तो संदेश बदल घडवेल, तुमचं आयुष्य एका नव्या वाटेकडे वळवेल. पण सावध रहा, तो संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत थांबावंच लागेल. 111साठी स्वामींचा संदेश, भावनिक नवी सुरुवात, आशीर्वाद, प्रकाशमय वाट. ज्यांनी 111 निवडला आहे त्यांच्यासाठी Swami Samarth सांगतात, बाळा, तू खूप थकलास, तुझ्या मनात खूप प्रश्न आहेत, पण आता त्याचं उत्तर तुला मिळणार आहे. 111 हा अंक म्हणजे विश्वाचा दिवा आहे. ज्या काळोखात तू हरवलास त्या अंधारातून बाहेर येण्यासाठी तुला मिळालेला प्रकाश आहे. स्वामी म्हणतात, तुझं आयुष्य आता नव्या सुरुवातीसाठी तयार आहे. जुनं संपलं. तुझ्या वेदना, तुझे अश्रू, तुझी एकटेपणाची भावना हे सगळं मागे राहिलं आहे. आजपासून तुला प्रत्येक पावलावर नवीन संधी दिसेल. फक्त मनावर विश्वास ठेव, कारण मी नेहमी तुझ्या मागे उभा आहे. कधी कधी तुला असं वाटलंय का की आयुष्यात काहीही बदलणार नाही? जग सारखंच आहे, दररोज तीच समस्या, तीच वेदना. पण लक्षात ठेव, 111 दिसणं म्हणजे विश्वाचा थेट संदेश आहे. बाळा, काहीतरी मोठं घडणार आहे. तुझं जीवन आता जुन्या चौकटीत राहणार नाही. आता तुझ्या हाती एक नवा अध्याय आहे आणि हा अध्याय लिहिण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. स्वामींचा संदेश, भिवू नकोस, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. तू जिथे पडशील तिथे तुला उचलायला माझेच हात पुढे येतील. तुला जे हवं होतं ते तुला मिळणार आहे. फक्त श्रद्धा ठेव. तुझ्या डोळ्यांतले अश्रू आता आनंदात बदलणार आहेत, कारण 111 म्हणजे तुझ्यासाठी नवी सुरुवात, नवीन आनंद आणि माझं अढळ आशीर्वाद. पण बाळा, एक रहस्य अजून आहे. 111 निवडणाऱ्यांसाठी हा संदेश फक्त सुरुवात आहे. खरा बदल कधी आणि कसा सुरू होईल याचं उत्तर तुला पुढच्या क्षणांत मिळणार आहे. आता बघूया ज्यांनी 555 निवडला आहे त्यांच्यासाठी Swami Samarth काय सांगतात. 555साठी स्वामींचा संदेश, बदल, जुनं संपलं, नवं सुरू, संकटातून सुटका, नवीन अध्याय.
ज्यांनी 555 निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी समर्थांचा खास संदेश आहे. पण सावध रहा, हा संदेश थेट तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकणार आहे. हो, बदल नेहमी सोपा नसतो, पण लक्षात ठेवा, हा बदलच तुम्हाला तुमच्या खऱ्या गंतव्यापर्यंत नेणार आहे. 555 म्हणजे काय? 555 म्हणजे परिवर्तन, जुनं संपवून नव्या दिशेने चालायला लावणारी एक शक्ती. स्वामी म्हणतात, वजल बाळा, ज्या गोष्टी तू खूप घट्ट धरून बसला आहेस त्या आता तुझ्या हातातून सुटणार आहेत. काही नाती, काही लोक, काही परिस्थिती, सगळं काही बदलणार आहे. तू घाबरशील, तुला रिकामं वाटेल, पण या रिकामेपणातच नवं काही जन्माला येतं. एक भक्त होता, त्याचं सगळं आयुष्य संघर्षात गेलं. तो जेव्हा सुखाच्या शोधात निघाला तेव्हा त्याला सगळीकडे बंद दरवाजे दिसले. तो स्वामींच्या चरणी आला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. त्याने आकाशात मोठ्या अक्षरांत 555 चमकताना पाहिलं. सकाळी उठल्यावर त्याचं मन खूप घाबरलं, कारण त्याच्या आयुष्यात अचानक मोठे बदल सुरू झाले. नोकरी गेली, काही मित्र दूर गेले, घरात मोठं संकट आलं. त्या सगळ्याच्या मागे स्वामींचा आशीर्वाद होता, कारण काही महिन्यांत त्याला नवीन नोकरी मिळाली, जी पूर्वीपेक्षा खूप मोठी होती. नवे लोक भेटले जे त्याला खऱ्या अर्थाने साथ देणारे होते आणि घरातलं संकटही आनंदात बदललं. 555 त्याच्यासाठी होता जुना काळ संपल्याचा आणि नव्या सुखाचा संकेत. तुमच्या आयुष्यातही हेच घडणार आहे. तुम्ही कदाचित विचार करत असाल, माझ्या आयुष्यात सगळं का बिघडतंय? पण खरं काय आहे माहितीये का? तुमच्या आयुष्यात जुनी दारे बंद होत आहेत, कारण स्वामी तुम्हाला नव्या वाटेकडे नेतायत. 555 म्हणजे आयुष्यातला वादळ, जे तुमच्या आनंदासाठी येतं. ते वादळ तुमचं आयुष्य साफ करेल आणि त्यानंतर तुमच्यासमोर प्रकाशाची वाट दिसेल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात जो बदल सुरू आहे तो मी घडवत आहे. तुला कधी वाटेल की तू एकटा आहेस, पण मी नेहमी तुझ्या शेजारी आहे. तुझा प्रत्येक अश्रू मी पुसतो, तुझ्या प्रत्येक संकटात मी तुझा हात धरतो. भिवू नकोस. तुला जे गमावलं गेलंय त्याच्या जागी मी तुला त्याहून मोठं देणार आहे. 555 तुला सांगतंय, तुझं जीवन आता एका नव्या अध्यायाकडे वळलं आहे. फक्त धीर धर आणि श्रद्धा ठेव. बाळांनो, 555 निवडणं म्हणजे बदल निश्चित आहे. हो, सुरुवातीला वादळ आहे, अंधार आहे, भीती आहे, पण शेवटी प्रकाश आहे, प्रेम आहे आणि स्वामींचा आशीर्वाद आहे. तुम्ही हरवणार नाही. तुम्हाला गमावलेलं परत मिळणार आहे, पण ते पूर्वीपेक्षा कितीतरी मोठं, सुंदर आणि टिकणारं असेल. Swami Samarth तुमच्यासाठी म्हणतात, बाळा, जे होतंय ते तुझ्या भल्यासाठीच आहे. धीर धर, मी आहे ना तुझ्यासोबत.
तुम्ही 111 निवडलं असो वा 555, दोन्ही संदेशांमध्ये एकच सत्य आहे. Swami Samarth नेहमी तुमच्यासोबत आहेत. तुमचं दुःख संपणार आहे आणि तुमचं जीवन आता एका नव्या अध्यायाकडे जाणार आहे. श्रद्धा ठेवा आणि स्वामींचं नाव घेत राहा. 111 असो वा 555, लक्षात ठेवा, दोन्ही संदेश तुम्हाला एका सत्याकडे नेत आहेत. Swami Samarth नेहमी तुमच्यासोबत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.